मित्रांनो, सध्या सगळीकडे शारदीय Navratri चं वातावरण आहे. त्यानुसार 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी म्हणजेच Dussehra साजरा केला जाणार आहे. दसऱ्याच्या दिवशी काही उपाय केल्यास तुमची आर्थिक स्थिती चांगली होऊ शकते. पैशाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. दसऱ्याच्या दिवशी हे काही उपाय केल्यास सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. तर ते उपाय कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पहिला आहे गुप्तदान करा. दसऱ्याला संध्याकाळी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर गुप्तपणे गरीब लोकांना दान केल्यास घरातील दारिद्र्य नाहीसं होतं, घरात गरिबी राहत नाही, तसेच आर्थिक लाभ मिळतो. गरिबांना गुप्तपणे अन्न, झाडू आणि कपडे दान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घराची भरभराट होते. दुसरी आहे ती म्हणजे अपराजिताची फुलं तिजोरीत ठेवा. दसऱ्या दिवशी पूजा करताना लक्ष्मी देवीला अपराजिताची फुलं अर्पण करावी. यानंतर ही फुलं तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी पैशाच्या पाकिटात ठेवा. असे केल्याने तिजोरी कधीच रिकामी राहत नाही. दसऱ्याच्या दिवशी चंद्राला अपराजिताची फुलं अर्पण केल्याने जीवनात सुखशांती कायम राहते. तिसरी गोष्ट म्हणजे शस्त्रपूजन करा. विजयादशमीला शस्त्रांची पूजा केल्याने सर्व कार्यसिद्धी होतात असे म्हणतात. विजयाचे वरदान मिळते. या दिवशी लोक वाहने, यंत्रे, वाद्ये, सर्व उपकरणे यांची पूजा करतात, जे त्यांच्या दैनंदिन दिनचर्याचा भाग आहेत. त्यांची पूजा करून दसऱ्याला अर्पण केल्याने प्रगती होते असे म्हटले जाते. नंतर दान करा. दसऱ्याच्या दिवशी पिवळ्या कपड्यात नारळ गुंडाळून मिठाई आणि पवित्र धागा राम मंदिरात दान केल्याने व्यवसायात फायदा होतो असं म्हटलं जातं. असं केल्यास व्यवसाय दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट वाढतो असंही म्हटलं जातं. त्यानंतर आहे देवीची पूजा करा. दसऱ्याच्या दिवशी अपराजिता देवीची पूजा केल्यास देखील प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. तुम्ही कोणत्याही कार्यात मागे पडत नाही. त्यानंतर आहे मंत्रांचा जप करा. नोकरी आणि व्यवसायात ज्या व्यक्तीला अडचणी येत आहेत त्याने दसऱ्याच्या दिवशी दुर्गा देवीची पूजा करावी. देवीला 10 फळं अर्पण करावी. फळ अर्पण करताना ओम विजयाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे तुमच्या नोकरीबाबतच्या अडचणी दूर होतील. नंतर हवन करा. दसऱ्याच्या दिवशी हवन करण्याची परंपरा आहे. यासोबतच घरातील एखादा सदस्य दररोज आजारी पडत असल्यास दसऱ्याच्या दिवशी त्याच्या डोक्यावरून एक नारळ 7 वेळा ओवाळा आणि रावण दहनाच्या आगीत टाकावा. नंतरची गोष्ट आहे शमीचं झाड लावा. दसऱ्याच्या दिवशी शमीचं झाड लावल्यास किंवा संध्याकाळी शमीच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनीची साडेसाती कमी होऊ लागते.
नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. दसऱ्याच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात एका भांड्यात अपराजिताची फुलं ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहील. घरगुती त्रासातूनही सुटका होईल. तर मित्रांनो, सदर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.